नमस्कार मित्रांनो, मी Sudhir Gangnaik, founder CEO YugPrerna welfare फाउंडेशनच्या या पहिल्या पहिल्या मराठी व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं खास कारण असं आहे की युगप्रेरणा वेलफेअर फाउंडेशन आणि दिव्यांग हिताय समूह माहिती समूह हा एक व्हॉट्सअप समूह ग्रुप आहे. तर त्या दोघांच्या कोलॅबरेटिव्हली आपण एक ऑर्गनाइज इव्हेंट करत आहोत. तर तो इव्हेंट जो ऑर्गनाइज आपण करतोय तो आहे Entrepreneurship Development Program. हा जो प्रोग्राम आपला जो आपण आपल्या संस्थेमार्फत घेत असतो, त्यामधूनच हा आपण एक ऑनलाईन सत्र वेबिनार आपण सुरू करतो आहोत. तर हा वेबिनार होणार आहे मंगळवारी दिनांक 7 ऑक्टोबर सायंकाळी 6 वाजता ते 7:30 वाजेपर्यंत दीड तासाचा हा इव्हेंट असणार आहे. आणि प्रमुख जे स्पीकर आहेत, वक्ते आहेत, ते आहेत अनिल पवार सर जे आहेत, जे की गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या Employment Entrepreneurship and Skill Innovation डिपार्टमेंटचे retired deputy commissioner आहेत. रिटायर्ड डेप्युटी कमिशनर मित्रांनो, आपल्या ह्या वर्कशॉपला त्यांनी हजेरी दिलेली आहे. त्यांचा बहुमूल्य वेळ देऊन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर आपण सगळ्यांनी ह्या ज्या इव्हेंट आहे त्याला सगळ्यांनी जॉईन करा, माहिती घ्या त्यांच्याकडून. व्यवसायासाठी, दिव्यांगजनांना व्यवसाय करण्यासाठी काय येणारे चॅलेंजेस आहेत, त्याच्यातून त्यांना सुविधा काय आहेत, महाराष्ट्र शासनाने त्यांना दिलेली सवलत, त्यांच्यासाठी राबवलेल्या स्कीम, योजना यांची सर्व माहिती. त्याचसोबत मी as a entrepreneur, as a founder या संस्थेचा, माझ्या स्वतः बिझनेसचा एक अँट्रप्रेन्युअर आहे, स्वतः माझा एक व्यावसायिक असल्यामुळे माझे व्यवसाय जर्नी तुमच्यासोबत शेअर करणारे, मला या व्यवसायामध्ये आलेले चॅलेंजेस काय आहेत, त्याची जी पूर्ण जर्नी आहे ती सुद्धा तुमच्यासोबत मी इथे या इव्हेंटमध्ये शेअर करणार आहे. गुगल मीटवर हा इव्हेंट होणार आहे. तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व ह्या व्हिडिओच्या सोबत message through WhatsApp broadcast community जे व्हॉट्सअपमध्ये आहे ग्रुप थ्रू तुम्हाला सगळ्यांना मिळून जाईल. तर आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त लोकांनी यावे आणि आपले प्रश्न तिथे मांडावेत, बहुमूल्य प्रश्न त्याची माहिती घ्यावीत आणि आपला जीवनात आपला खूप फायदा करून घ्यावा. तर या इव्हेंटसाठी आपली सगळ्यांची वाट बघतोय आतुरतेने. नक्की इव्हेंटला हजेरी द्या आणि आपल्याला सक्सेस स्टोरी बऱ्याचशा मित्रांच्या आपण आपल्या दिव्यांग बांधवांचे जाणून घेऊयात. तर तोपर्यंत धन्यवाद.